श्रावण महिना म्हटला की शिवशंकरांच्या पूजेचा, त्यांच्या साधनेचं महत्त्व सांगितलेलं आहे. म्हणून आपल्याला आपल्यासोबत एक स्वामींची लीला स्वामींच्या कृपेने स्वामींनी कथन करून घ्यावी. आपल्यासोबत मलाही त्याचा आनंद घेता येईल. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, स्वामीदेव मानवी देह धारण करून अक्कलकोटच्या परम पावन भूमीमध्ये क्षणाक्षणाला लीला करत होते. होय, स्वामींच्या ते लीलाच होत्या. लीला का तर केवळ भक्ताचं कल्याण करण्यासाठी घडलेल्या त्या लीला होत्या. भक्ताचं कल्याण, भक्ताला सुख कसं होईल बाबा, भक्ताच्या जीवनातील दुःख कसं कमी करता येईल, माझा भक्त सुखाचा अनुभव कसा करेल, यासाठी निरंतरपणे ते परब्रह्म श्री स्वामी समर्थ लीला करत होतं. आणि त्याच वेळेला कर्नाटक राज्यातील विजापूर जिल्ह्यात, आता विजापूरचं नाव विजयापूर असं झालेलं आहे, तर त्या जिल्ह्यामध्ये इंडी नावाचा तालुका होता आणि इंडी नावाच्या त्या तालुक्यामध्ये तंब नावाचं गाव होतं. आता गुगलवर तुम्ही पाहिलं तर ते तंब नावाचं गाव जे आहे ते इंडी तालुक्यामध्ये दाखवत नाहीत, तर ते विजयापूर तालुक्यामध्येच दाखवतात. तर त्या तंब गावामध्ये शिवराम जोशी नावाचे एक ज्योतिषी ब्राह्मण राहत होते. त्यामुळे लोक त्यांच्याकडे ज्योतिष पाहायला यायचे. आपण आताही पाहतो लोक ज्योतिष पाहण्यामध्ये त्यांना फार इंटरेस्ट असतो लोकांना. पण आपल्याला एक सांगतो, ज्योतिष पाहायला जाण्याच्या ऐवजी स्वामींचं दर्शन करावं. ज्योतिषाच्या मागे लागण्याच्या ऐवजी स्वामी नामाच्या मागे लागावं, स्वामी चरणांच्या मागे लागावं. कारण काय होतं, ज्योतिषशास्त्र ही एक विद्या जरी असली तरी अधिष्ठान नसेल तर ती विद्या काही पूर्णत्वास जात नाही. आणि त्यामुळे अलीकडे जर आपण पाहिलं तर ज्योतिषांकडे जर आपण गेलात तर तो ज्योतिषी आपल्या मागे ब्रह्म राक्षस लावून मोकळा होतो. म्हणजे काय, तर आपल्याला तो घाबरवूनच सोडतो. अरे असं होणार आहे, तसं होणार आहे, तसं होणार आहे, होणार की नाही माहीत नाही, पण त्या ज्योतिषाच्या मुखातून ऐकल्यामुळे भविष्याचं सोडा, वर्तमानातली आपण आपली शांती घालून बसतो आणि अस्वस्थ होतो. आपलं मन अस्वस्थ होतं आणि त्यामुळे बुद्धी जी आहे ती निर्णय घ्यायला शंभर टक्के चुकते. चुकीचे निर्णय होतात, कारण आपल्या मनामध्ये भय निर्माण झालेलं असतं. म्हणून ज्योतिषांच्या मागे लागण्याच्या ऐवजी आपण स्वामी चरणांच्या मागे लागावं, स्वामी नामाच्या मागे लागावं. आपल्याला भविष्याची चिंता करण्याचं यत्किंचितही कारण उरत नाही. होय, ज्याच्या मुखामध्ये आणि हृदयामध्ये श्री स्वामी समर्थ नाम आहे, ज्याने श्री स्वामी समर्थ चरणांना घट्ट मिठी मारली आहे, त्याला भविष्याची चिंता करण्याचं यत्किंचितही कारण उरत नाही. ज्याला भविष्याची चिंता वाटते, श्री स्वामी समर्थ स्वामींच्या साक्षीनं आणि त्यांच्या कृपेने सांगतोय, ज्या कोणाला भविष्याची चिंता वाटते त्याने आपलं अंतःकरण तपासून पाहावं. होय, अरे माझ्या अंतःकरणामध्ये स्वामी चरणांविषयी आणि स्वामी नामांविषयी, स्वामी वचनाविषयी दृढ विश्वास आहे की नाही? माझं अंतःकरण स्वामी चरणावर दृढ झालंय की नाही? का ते लटपटतंय, का ते डगमगतंय? स्वामी नामाविषयी आणि स्वामी चरणाविषयी आपल्या मनामधील तो विश्वास डगमगला म्हणजेच काय आहे, तर आपला स्वामी चरणांवरील विश्वास कमी झाला आहे असं समजावं आणि तो त्वरित विश्वास दृढ करण्याचा प्रयत्न करावा. होय, आपण करा, म्हणजे आपल्याला भविष्याची चिंता उरणार नाही. हे शिवराम जोशी जे होते, ज्यो ज्योतिषी ब्राह्मण, त्यांना तीन पुत्र होते. त्यापैकी दोन जे होते मोठे, ते दोनही विद्वान होते, विद्वत्ता होती त्यांच्याकडे. आणि तिसरा लहान त्यांचा चिरंजीव जो होता, पुत्र जो होता, त्याचं नाव होतं गोविंद. तो मात्र साधू वृत्ती धारण करून राहिला. आता साधू वृत्ती धारण करणं म्हणजे काय? साधू कोण आहे? साधू म्हणजे उत्तम, चांगलं, पवित्र, ज्याचं अंतःकरण निर्मल आहे, ज्याचं अंतःकरण पवित्र आहे, ज्याच्या अंतःकरणामध्ये अपवित्र विचार उमटत नाहीत, जो निरंतरपणे विश्वकल्याणाचा विचार करत राहतो, जो निरंतरपणे दुसऱ्यांच्या कल्याणाचा विचार करत राहतो आणि जो निरंतरपणे भगवंताच्या संगतीत राहतो, म्हणजे त्याला उपवास घडतो, असा जीव जो आहे त्याला साधू म्हणावं. आणि हा गोविंद जो होता तो साधू वृत्ती धारण करून राहिला. आणि एक दिवस तो अक्कलकोटला आला. तंब गावातून तो अक्कलकोटला आला आणि त्याने स्वामींना पाहिलं. अरे बाबा, ते ध्यानच असं आहे, ती मंगल मूर्ती अशी आहे, ते तेजस्वी रूप असं आहे की ज्याने ज्याने पाहिलं, ज्याला ज्याला ते दृश्य झालं, तो स्वतःचा राहत नाही, तो त्यांचा होऊन जातो. होय, तो स्वतःचा राहत नाही, तो त्यांचाच होऊन जातो. आणि त्या गोविंदाचंही तसंच झालं. त्याने पाहिलं स्वामींना, स्वामी चरणावर त्याने जसा माथा टेकला, त्याच्या डोळ्यातून अश्रुधार सुरू झाली आणि जणू काही त्याने स्वामी चरणांवर अभिषेकच केला. होय, त्याच्याकडून स्वामी चरणांवर अभिषेक झाला आणि तो स्वामी चरणांना चिकटला, जोडला गेला. जो जोड कधी तुटत नाही असा, फेविकॉलपेक्षाही मजबूत, फेविकॉलपेक्षाही मजबूत. आता आपण म्हणा हे कसं काय जोडलं गेलं अचानक? तर हे अचानक नसतं बाबा, हे अचानक काही जोडलं जात नाही. जो या जन्मात जोडला गेल्याचा अनुभव करतो तो मागील अनंत जन्मांपासून स्वामींच्या चरणांशी जोडलेलाच असतो. या जन्मात ते आपल्याला केवळ उमगत, जोडलं जात नाही. स्वामी चरणाशी माझं असलेलं नातं हे अनंत जन्मांपासूनच आहे. या जन्मामध्ये मला त्याची पुन्हा ओळख होते, पुन्हा नातं निर्माण होत नाही, नातं आहेच, त्याची फक्त ओळख होते. गोविंदाचं तसंच झालं. गोविंद चिकटला, स्वामी चरणाशी जोडला गेला आणि तो अखंड जप करू लागला, स्वामी राया स्वामी राया स्वामी राया स्वामी राया, दुसरं काहीच नाही.
अक्कलकोटला आला आणि स्वामीराया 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 असंच म्हणत तो आपल्या तंब गावी गेला. आणि त्यानंतर त्याला स्वामींव्यतिरिक्त काही सुचत नाही, स्वामींव्यतिरिक्त काही त्याला दिसत नाही, स्वामींव्यतिरिक्त कुठल्या दैवताचं त्याला स्वप्न दृष्टांत सुद्धा होत नाही. म्हणजेच त्याच्याकडून अनन्य भक्ती घडू लागली. अत्यंत महत्वाची भक्ती आहे बाबा, अनन्य भक्ती. आणि स्वामींनी तर अभिवचन दिलं आपल्या भक्तांना, अनन्याश्चिंतयंतो माम ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम. म्हणून अनन्य भक्ती घडणं आवश्यक आहे. त्या गोविंदाकडून घडली तशी घडायला हवी बाबा. मला स्वामींव्यतिरिक्त काहीच दिसत नाही. माझ्या अंतःकरणामध्ये स्वामी चरणा व्यतिरिक्त कुठलीच आसक्ती नाही. मला दुसरा स्वामी चरणांव्यतिरिक्त कुठला आश्रय नकोच. आणि माझा संबंध केवळ स्वामी चरणाशीच आहे, इतर कोणताच संबंधही मला नको. अशा प्रकारची अनन्य भक्ती घडली तर स्वामीदेव आपल्या सोबतच आहेत, आपल्या अंतःकरणामध्येच आहेत याची निश्चितपणे अनुभूती होते. होय, त्या गोविंदाचं तसंच झालं. आणि गोविंद जो आहे तो गोविंद होता, तो आता गोविंद भट म्हणून प्रसिद्ध झाला. स्वामी नामाचा तो जयघोष करणारा म्हणून सर्वत्र त्याची ख्याती पसरली. लोक त्याच्याकडे येऊ लागले तंब गावामध्ये, आपले प्रश्न त्यांना सांगू लागले गोविंद भटांना. आणि गोविंद भट ही काय सांगतायत, अरे बाबा स्वामी नाम घ्या, स्वामींची भक्ती भजन करा, आपले प्रश्न निश्चितपणे सुटतील. आणि अशा प्रकारे त्या गोविंद भटांची स्वामी भक्ती निरंतरपणे चालू आहे. स्वामींव्यतिरिक्त त्याला काही सुचत नाही. आणि एक दिवस तो गोविंद भट तंब गावाच्या बाजूचंच गाव वारती, ते इंडी तालुक्यामध्येच आहे, वारटी, त्या गावात गेला आणि तिथे एक महादेवांचं स्थान आहे, फार सुंदर रमणीय असं स्थान आहे. आणि त्या तिथे त्यांना राचाप्पा मोदी नावाचे एक सावकार भेटले.
आणि ते महादेवांचे भक्त होते, शिवशंकरांचे भक्त होते. त्यांची आणि गोविंद भटांची भेट झाली. गोविंद भट स्वामींचं गुणगान करतायत, राचाप्पा मोदी शिवशंकरांचं गुणगान करतायत. हे गोविंद भट एवढे स्वामीमय झालेले की त्यांना स्वामींव्यतिरिक्त काही ऐकायलाही आवडत नाही. ते राचाप्पा मोदींना सांगतायत, अहो तुम्ही स्वामींचं गुणगान करा. तर राचाप्पा मोदी म्हणतात, नाही बाबा, मी एक त्या परम पावन परमेश्वर सदाशिवाशिवाय दुसरं मी कोणाचंच गुणगान करणार नाही. तर राचाप्पा मोदी सुद्धा छोटी छोटी कवन करत होते आणि महादेवाचं गुणगान करतायत. गोविंद भट जे आहेत ते त्या गावातून आपल्या तंब गावात आले. त्यांना फार दुःख झालं. स्वामींच्या समोर बसले तिथे. स्वामीराया, हे काय, माझ्या मनाला खूप दुःख झालंय, कारण आपलं गुणगान करायला तो भक्त तयार नाही. मी त्याला किती विनवणी केली पण मात्र तो ऐकतच नाही. आणि गोविंद भटांनी अन्न त्याग केला. जोपर्यंत राचाप्पा मोदी आपलं गुणगान करत नाही स्वामी, तोपर्यंत मी अन्न पाणी ग्रहण करणार नाही. आणि आसनावर बसलेले आहेत गोविंद भट. स्वामीराया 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 स्वामीराया, निरंतरपणे अंतःकरणामध्ये तीव्र भक्ती निर्माण झालेली आहे आणि स्वामींचं स्मरण करतोय. सात दिवस झाले, लक्षात घ्या, सात दिवस. आणि ते महादेवांचं स्थान म्हणजे veerbhadra. सात दिवस इथे हा स्वामींचा भक्त स्वामीराया स्वामीराया करतोय, अन्न पाण्याचा त्याग केलेला आहे, प्रकृती खालावते आहे. आणि तिकडे ते veerbhadra mahadev जागृत झाले. लक्षात घ्या, तिकडे veerbhadra mahadev जागृत झाले आणि त्याने आपल्या भक्ताला, त्या राचाप्पा मोदीला, त्या सावकाराला दृष्टांत दिला. ते स्वप्नामध्ये प्रत्यक्ष उपस्थित झाले आणि म्हणाले, अरे काय रे, अरे ते अक्कलकोटला आले ते कोण आहेत स्वामी समर्थ? अरे आम्हीच आहोत, आम्हीच आहोत परमेश्वर सदाशिव. जगताचं कल्याण करण्यासाठी आम्हीच उपस्थित झालो आहोत. त्यामुळे त्यांच्यामध्ये आणि आमच्यामध्ये तू कोणताच भेद करण्याची आवश्यकता नाही. आणि जर का तू भेद केलास, जर का तू भेद केलास तर तू निश्चितपणे अधोगतीला जाशील. आणि ते veerbhadra तिथेच अंतर्धान पावले. राचाप्पा मोदी खडबडून जागे झाले. अरे बापरे, हे काय झालं, हे काय झालं? मात्र त्यांच्या मनामध्ये एक समाधान होतं. काय? की मला माझ्या आराध्य दैवताचं दर्शन झालं, मला माझ्या आराध्य दैवताचं दर्शन झालं. कारण माझ्या समोर निर्माण झालेली परिस्थिती जी आहे ती भक्तियुक्त आहे. तो भक्त स्वामींचा मला भेटला आणि त्याला माध्यम करून मला माझ्या आराध्य दैवतानं दर्शन दिलं. म्हणून आता मला त्वरित त्या स्वामी समर्थांच्या भक्ताचं दर्शन घ्यायला हवं. आणि त्वरित तो राचाप्पा मोदी त्या वारटी गावातून तंब गावामध्ये आला. सकाळी सकाळी उपस्थित झाला. गोविंद भट आपल्या आसनावर बसलेले आहेत. स्वामीराया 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 करतायत. हे राचाप्पा मोदी आले आणि थेट त्यांच्या चरणांनाच मिठी मारली. गोविंद भट ध्यानातून बाहेर आले, नामस्मरणातून. पाहतात तर राचाप्पा मोदी, अरे काय झालं, अरे काय झालं काय, चला आपण उठा, मुखमार्जन करा, स्नान करा आणि आपण आता भोजन ग्रहण करा. अरे काय झालंय काय? कारण मला माझ्या आराध्य दैवतानं दर्शन दिलं आपल्यामुळे आणि मला सांगितलं त्या सांब सदाशिवाने, त्या भोलेनाथाने सांगितलं की स्वामी समर्थ आणि आम्ही वेगळे नाही, आणि म्हणून मी त्वरित आपल्या दर्शनाला आलो आहे. त्यानंतर त्या गोविंद भटांना झालेला जो आनंद आहे तो आनंद काही शब्दांमध्ये वर्णन करता येत नाही. मात्र इथे एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट घडली, ती आपल्या लक्षात यायला हवी की त्या राचाप्पा मोदीने अक्कलकोटला धाव नाही घेतली, ते तंब गावामध्ये आले भक्ताचं दर्शन घ्यायला. लक्षात घ्या, भक्त म्हणून महत्वाचं आहे.
कारण भक्तासाठी ते परब्रह्म श्री स्वामी समर्थ काहीही करायला तयार असतात. होय, आपल्या ठाई मात्र त्यांच्याविषयीचा विश्वास दृढ असायला हवा. तो कोणत्याच परिस्थितीमध्ये यत्किंचितही हलता कामा नाही, कमी व्हायचं सोडा, तो हलता कामा नाही, दृढच असायला हवा. त्या राचाप्पा मोदी आणि गोविंद भट, गोविंद भटांनी स्नान केलं, स्वामींना नैवेद्य अर्पण केला आणि दोघांनीही एकत्र बसून प्रसाद घेतला. त्यानंतर टाळ मृदंग सगळं वीणा मागवली आणि राचाप्पा मोदी स्वामींवर कवण करतायत आणि त्याचं गायन गोविंद भट करतायत आणि हा सोहळा सुरू झाला आणि राचाप्पा मोदींचं जीवन पूर्णतः पालटून गेलं. राचाप्पा मोदी नंतर त्यांच्या गावी गेले, वारटी गावी, आणि स्वामींचं गुणगान करू लागले, स्वामी चरित्राचं गुणगान करू लागले. कारण त्यांच्या लक्षात आलं की shivshankar आणि स्वामी समर्थ वेगळे नाही, ते एकच आहेत, ते अभेद आहेत. कारण श्री स्वामी समर्थ हे प्रत्यक्ष परब्रह्म आहे श्री स्वामी समर्थ. म्हणून आता श्रावण मास चालू आहे, त्यामुळे श्रावण मासामध्ये सुद्धा आपण स्वामींची साधना करावी, त्यांना शिवशंकराच्या रूपामध्ये पाहावं आणि त्यांच्या नामामध्ये आपण दंग होऊन जावं. नाम कसं घ्यावं याला कोणताच धरबंद नाही, त्याला नियम आणि अटी नाहीत. ज्याला जसं जमेल तसं घ्यायचं. कोणी म्हणतो श्री स्वामी समर्थ, कोणी म्हणतो स्वामी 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 होय, कोणी म्हणतो स्वामी राया स्वामी राया स्वामी राया. अरे तुला जसं जमेल, तुझ्या अंतःकरणाला जसं सुख पावेल तसं तू नाम घे. तुला ज्या वेळेला जमेल तेव्हा घे, मात्र नाम घ्यायला चुकू नकोस. नाम घ्यायला चुकू नकोस. नाम घ्यायला चुकलास तर सुखाला चुकशील रे बाबा. कारण स्वामींचं नाम हे सुखकारक आहे, स्वामींचं नाम हे आनंददायक आहे, स्वामींचं नाम जे आहे ते दुःखाचं हरण करणार आहे, आपल्या जीवनातील यातना वेदना दूर करणार आहे आणि आपल्या मनाला सामर्थ्य प्रदान करणार आहे. आपल्या जीवनामध्ये दुःखाचा डोंगर जरी उभा राहिला तरी सुद्धा आपल्या मुखामध्ये आणि हृदयामध्ये श्री स्वामी समर्थ नाम असेल तर निश्चितपणे आपण तो दुःखाचा डोंगर पार कराल आणि आपल्या जीवनामध्ये निश्चितपणे सुखाचा सूर्योदय होईल आणि आपलं जीवन जे आहे ते निश्चितपणे आनंदाने भरून जाईल. आपल्या जीवनामध्ये आपल्याला जरी वाटत असेल की अरे माझ्यासमोर ही कठीण परिस्थिती निर्माण झाली आहे, या परिस्थितीवर मी कसा मात करू, मी कशी मात करू, स्वामी नाम मुखात आणि हृदयात असेल तर आपण त्या परिस्थितीला सामोरे जाल आणि स्वामींच्या कृपेने निश्चितपणे आपण परिस्थितीवर मात कराल आणि आपल्या जीवनाची महापदयात्रा जी आहे ती आपण सहजपणे कराल आणि ती आनंदी कराल. कारण आपल्या जीवनाच्या महापदयात्रेमध्ये आपल्या शिरावर स्वामी त्यांच्या कृपेचं छत्र धरून निरंतरपणे आपल्यासोबत चालत आहे. होय, आपल्या भक्तांना ते कधी सोडत नाहीत रे बाबा. फक्त भक्तालाच ते त्यांना पाहता येत नाही, भक्ताला त्याची अनुभूती करता येत नाही. अन्यथा स्वामी निरंतरपणे आपल्या भक्ताच्या संगतीतच असतात, त्याच्या शिरावर निरंतरपणे आपल्या कृपेचं छत्र धरून असतात. मग जीवनाच्या पदयात्रेमध्ये ऊन येवो, पाऊस येवो, थंडी येवो आणि उन्हाळा येवो, काही येवो, स्वामी आपल्या भक्ताची साथ कधीच सोडत नाहीत. ते निरंतरपणे स्वामी आपल्या भक्ताची साथ देतात, त्याची संगत करतात आणि आपल्या भक्ताला कल्याणाच्या दिशेने घेऊन जातात. श्री स्वामी समर्थ.